बाया सांगितल्या तर घरच्याचं डोसकं झालं खराब. चला तर मग आता बांधणं चालू आहे कापूस, गठोळे नेणं चालू आहे. दोन अडीच क्विंटल येसला बाया आहे ना, पण असा काही विशेष नाही असला. किलो ना आला होत्या पण रोजा नाही असला त्यानं, पराठे फुटेल नाही म्हणा.
नाही कापूस काठी लोक जर नेत होत्या की नाही कापूसच येत होतो त्याचे, पण काठी लोक त्यांनी नेलंच नाही ना. आपण जेवायला गेलो आणि त्यानं हात आवरला.
आणि मग कोणतरी अति पाहिजे नव्हतं का?
आणि ते बी न्या म्हटलं ते म्हणून तरी
तुला म्हणून जाय जाय तर तू म्हणस की चालावं तुम्ही चालावं तुम्ही. आमचं सकाळून पासून त्याला पाहू पाहू डोळे फिरले.
अहो बाई डोळे फिरले तर माझ्या संग झमकोलती ना बाय वा. मग काय मी म्हटलं आम्ही येसणार आहे आता, आम्ही क्विंटल क्विंटल दीड दीड क्विंटल येसणार आहे हा म्हणा जात जात. मग कुठे त्या संग दिमाग लढवता.
बायाची हिसकी कशी असते.
अशात बायाचे हिसके अडीच क्विंटल कापूस असला आणि आठ हजार रुपये द्यायला लागत त्याला मापून. आता सांगा कापसाला भाव काय आहे आता? पाण्याच्या वला झाला त्या सहा हजार रुपये फक्त. काय उरलं शेतकऱ्याला हिशोब करून तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा. तर आता गठोडे नेणं चालू आहेत घरी, म्हणजे त्या मेरीवर बंडीवर. आणि गठोडे नेणं झालं की निघलो आम्ही घरी, कारण की रस्ते चांगले नाही आणि पाणी गडबड करू राहिलं. वातावरण जरासं डम्म आहे आज, हा हवा नाही ना काही नाही, फक्त ऊन सावली ऊन सावली चालू आहे. जीव असा घाबरू राहिला पराठीत. हां या वातावरणाच्यानंच बाया सांगायला लागत नाही तर नाही सांगायला लागत ना.
पहिले कुठे बांधू
हो ना, ते किती दिवस चाललं उन्हाळ्याभर तरी असतं
काटा आहे म्हटलं याचं.
हे वातावरणाच्यानंच आहे सारं.
हा इकडून मांग बांधा आणि
गड्ड्यात बस मस्त
बांधा नाही लागली.
हवाई, गड्ड्यात बस आणि चराट धर आता.
पडीन पडीन ना.
आणि त्या आशा आजीसारखं झालं तर माहीत नाही आम्हाला. चला निघलो आम्ही घरी, कारण की वातावरण पाहे आणि माझी तब्येतही खराब झाली, जीव घायबर राहिला. असं वाटते की अति झोपून राहावा, पण तसं बी काही करता येत नाही. पाणी आलं तर मग लय हे जाईन, भारी जाईन. आई बसली आता बंडीत, आईला दिलं बसून. आईच्या पायानं किती चाला, आईच्या पहिले मग माईस लास न्यायला लागेन घरी. आणि जा लागते आता पैदल. रस्ते दाखवतो तुम्हाला मी पैदल जाता जाता. चला हे अशा इथं या बी वावराचे रस्ते पाहून घ्या तुम्ही. बंडी गेली पुढे, बंडीचा आमचा फासला राहिला. म्हणजे की बंडी आम्ही सोबत नाही चालू शकत किती झालं तरी. मग बंडीच्या मागं निरा पवास लागते, त्यासाठी चाललो पैदल.
घरी. आणि रस्ता काही असा जवळपास नाही बाबा, रस्ता आहे म्हणजे वावर लय दूर आहे कोकण असताना. जीवही घाबरायला उन्हानं आणि तब्येतही खराब आहे, तरी घर लोक तर जाच लागते. घेतला अर्ध्या मधात ब्रेक, बैलाले पाणी पाजाले. कसा मसा चालू आहे. अति जरासा रस्ता चांगला आहे तरी धडंग धडंग खळंग खळंग आहेच. आणि मांग पा असं असं म्हणजे हे तुम्हाला स- मोबाईलमध्ये स- सवान दिसू राहिलं, पण हे गड्डे आहेत, गड्डे.
बाबा ते तर मग तुम्हाला दोन वाजता निघले तुम्हाला आठ वाजता.
त्यात गड्ड्यात बंड बंड फसतात.
त्याची कमी पडते पण तो लावते. हा.
त्याला म्हटलं ढेप लाव जा, ढेप मोठी आहे घरात.
घरी आलो थकून भागून आणि दादानं किल्ली नाही ठेवली घरी, तर आता बसलो गल्लीत.
पहिले पहिले किनारा यायला लागते, तिकडून नाही आलं तर इकडून वांगरगावून यायला लागते. एक बुढी म्हटलं ती निरा भाकर नाही खाल्ली तिनं, काहीच नाही.
हे आई आणि ते बंडीन माल.
अशी गिदाळा येते की तुम्हाला काय सांगू, लोक मॅट होय. खाली बोंड पाळे तर काही तासा झाडाले बोंड ठे म्या आजी चांगली घे ना. हो ना माय, हो घेतो ना. काही बसून यायचे तर काही पराठ्यामुळे तर काय मोठा आकात तिचा.
मी म्हणलं की चांगलं येतं ना माय वा, आम्ही काम करतो. अय बाई बोलू नको, क्विंटल क्विंटल कापूस दिलाय.
आम्ही क्विंटल क्विंटल कापतो येतो.
मी म्हणलं बाई तुम्ही शेगावच्या, मी जवळ्यातली हाव ना, मला काय सांगता तुम्ही?
अरे मग मग नाही बोलला.
त्या बाईची माली लवकर आली.
जवळची असल्यावर मग काय बोलला लागते?
घराला यायला लॉक आणि दादा गेले बकऱ्या घेऊन. आता दादा काही येतात, त्यांना लोक बसा लागते आती धरणं आम्हाला.
द्या ना, काय आणलं?
हे बंधूही बसले आणि सगळा
नाश्ता न्या ना.
लागते ना बारे.
परिवार आहे ते.